नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तहसील कार्यालय सावनेर येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शासकीय आढावा बैठक नवनियुक्त अध्यक्ष लाडकी बहीण योजना सावनेर कळमेश्वर विधानसभा मनोहर कुंभारे यांचा अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत सावनेर कळमेश्वर विधानसभा मिळून एकूण 52,645 लाभार्थी पात्र महिलांना प्रमाणित करून मंजुरी देण्यात आली. तसेच लाभार्थी महिलांचे अभिनंदन केले. तसेच राज्य सरकार, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री महोदय, वरिष्ठ नेते मंडळी यांचे आभार मानले. विधानसभा क्षेत्रातील जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ व्हावा याकरिता संबंधित अधिकारी यांना सूचना दिल्या. प्रत्येक जिल्हा परिषद सर्कल, नगर पंचायत स्तरावर शिबिरे आयोजित करण्याचे व सदर योजनेचा लाभ सर्वांना मिळण्यासाठी प्रयत्न व्हावे असे निर्देश दिले. मनोहर कुंभारे यांच्या सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राचे मुख्यमंत्री लाडली बहीण योजनाच्या अध्यक्षपदावर नियुक्ती झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टी सावनेरच्या वतीने अध्यक्षाचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या बैठकीला समितीचे अध्यक्ष श्री मनोहर भाऊ कुंभारे, सावनेर तहसीलदार मलिक विराणी, समितीचे सदस्य श्री धनराज देवके, महिला सदस्य सौ उज्ज्वला लहदे, तसेच रामराव मोवाडे, ॲडव्होकेट प्रकाश टेकाडे, मंदार मंगळे, रोहित मुसळे, संदीप उपाध्याय, हिमेश्वर यावलकर, सोनू नवधिंगे, शहर भाजप अध्यक्ष राजू गुघल, बंडूजी दुधे, सुजित बागडे, चंद्रशेखर लहदे, दिगंबर सुरतकर, बंटी महाजन, सरपंच, सदस्य, पदाधिकारी, युवा मोर्चा कार्यकर्ता मंडळी उपस्थित होते. शासनाच्या वतीने सावनेर कळमेश्वर तहसीलदार, बीडीओ, सीओ व अन्य अधिकारी उपस्थित होते. सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.